आज आपण आपल्या किचनमध्ये तुम्हाला मी सध्या वाळवणीचं सगळं हे दाखवते. तसंच आता आंबा सीझन सुरू आहे. मग आंबा सीझन म्हटलं की कोकणात आपल्या आंबा पोळी झालीच पाहिजे. मग मी आज तुम्हाला आंबा पोळी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे पूर्ण तयार झालेले असे आंबे घेतले आहेत. आता आंब्याचा रस कसा काढायचा असतो ते तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा असा आंबा आपण हे करून घ्यायचा, चांगला मऊ करून घ्यायचा, म्हणजे तो सालीपासून आंबा गर त्याचा सुटतो आणि रस चांगला येतो. असे आंबे हे मी सगळे करून घेणार आहे आणि त्याचा रस काढणार आहे. त्यानंतर तो रस मी मिक्सरला लावून घेणार आहे. आता साधारणपणे 4 वाट्या आमरस असेल तर त्याच्यात 1 वाटी आम्ही साखर घालतो साठ करताना. म्हणजे हे साखर कशासाठी घालायची असते तर ते साठ आपलं बर्फीसारखं होतं, म्हणजे खुटखुटीत होतं, मऊ असं होत नाही किंवा चिवट होत नाही, म्हणून ही आपण त्याच्यात साखर घालायची. नंतर हे ताटाला लावायला थोडंसं तूप. आता मी पहिल्यांदा काय करणार आहे तर हे रस काढून घेणार आहे, तो मिक्सरला लावून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला साठ कसं घालायचं ते दाखवते. याला आंबा पोळी म्हणतात. शहरातली लोकं आंबा पोळी म्हणतात, आम्ही इकडे आंब्याचं साठ घालायचं आहे असं म्हणतो. नंतर तुम्हाला मी आंबा मावासुद्धा आटवून दाखवणार आहे, तोही तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि साठं म्हटले की शक्यतो ती हापूसच्याच आंब्याची किंवा रायवळचीही घालतात, ज्यांच्याकडे रायवळ भरपूर असेल त्यांच्याकडे. पण हापूस आंब्याचंच साठ छान, रंगही छान येतो, चवही छान येते आणि दिसायलाही छान असतं. असं हे मी आता तुम्हाला आंब्याच्या साठाची कृती दाखवणार आहे. आता मी पहिल्यांदा हे आंबे असे सगळं साफ करून व्यवस्थित हे करून रस काढून दाखवते. आणि असा रस जरी काढला तरी त्याच्यात गाठी राहतात, म्हणून आपण तो मिक्सरला लावायचा. असा व्यवस्थित जरासा आंबा चोळून घेतला जमिनीवर म्हणजे लादीवर की तो छान आपल्याला रस काढता येतो. हे बघा, याला रस राहत नाही, सालीला रस आपला राहत नाही, म्हणून असं करून घ्यायचं. असा असा मऊ करून घ्यायचा, थोडक्यात काय मऊ करून घ्यायचा आंबा. नंतर हे वरचं देठ काढून टाकायचं आणि त्यानंतर असा रस काढायचा. असा मी आता त्या 4 आंब्यांचा रस काढून घेते आणि मग तो मिक्सरला लावून तुम्हाला पुढे कृती दाखवते. आता हा बघा माझा रस काढून तयार आहे, छानपैकी असा एक जीव झालेला आणि कलर बघा किती सुंदर येतो रसाचा. असा हा मी रस काढून घेतला आहे. आता या ताटाला मी तूप लावून घेणार आहे, म्हणजे उकटायला जड जात नाही असं. पूर्वी डालडा तूप लावत, म्हणजे डालड्यानं साठ घट्ट होतं असं त्यांचं, म्हणजे पूर्वीच्या लोकांचं असं म्हणणं होतं, किंवा घरात तूप कमी असेल म्हणूनही असेल, काही असेल, पण पूर्वीची लोकं लावायची डालडा तूपसुद्धा. आता हे मी साठ ह्याच्यात रस ओतणार आहे.
सालबील मिळाली तर काढून टाकायची. हे असं आपण व्यवस्थित अगदी थोडं जाडच घालणार आहे, कारण मी ते एकाच थराचं करणार आहे, त्याच्यामुळे मी ते साठ जाड घालणार आहे. तर हे बघा, हे आपण काल घातलेली आंबा पोळी आहे, काल केलेली, पण मी आज त्याच्यावर थोडा आमरस घालणार आहे. जरा जाड झाली की ती आणखीन छान बर्फीसारखे असे तुकडे त्याचे पडतात, त्याच्यामुळे मी आज थोडा आमरस त्याच्यावर घालणार आहे. हे बघा, म्हणजे पूर्वी पण असे दोन दोन थराची करायची, ते चांगली होतात, अधिक चांगलं होतं. असा मी आता हा पसरून घेते आणि परत उन्हात नेऊन ठेवते की आपलं हे साठ उद्याला तयार होईल. आपली ही आता आंबा पोळी छानपैकी वाळलेली आहे. कशी सुंदर कलर बिलर बघा किती छान आलाय तो. आता आपण ही अशी काढून घ्यायची. ही साईडची आता गोल असल्यामुळे हे साईडचे भाग जरा फुकट जातात. फुकट जातात ह्याचा अर्थ काय, अगदी ज्यांना विक्रीची करायची असेल त्यांना त्याच्यात ते देता येत नाही. पण हे असे बाकी आपण असे तुकडे छानपैकी काढायचे. आणि हे आता तुकडे मी काढणार आणि परत उद्या उलटे करून वाळत टाकणार, म्हणजे मग ते दोन्ही बाजूनं छानपैकी सुकतात. हे बघा, हे बघा, अशी आपली छानपैकी आंबा पोळी खाण्यासाठी तयार आहे. ही कशी पावसातसुद्धा आपल्याला बा मुलं, लहान मुलं घरात असली की मुलांना भूक लागते, कोणाचा उपवास असतो काय असतो, अशा वेळी आपल्याला ही उपयोगी पडते. आता अशी करून वाळत टाकली की ती दोन्ही बाजूनी छान वाळेल आणि वाळली की मग आपण प्लॅस्टिक पॅकिंग करून डब्यात ठेवायची. विकायची असेल तर 100 ग्रॅम 200 ग्रॅम वगैरे अशी करून ठेवायची. अशी ही माझी आंबा पोळी आहे. आता अजून मी ती पूर्ण वाळायची आहे, पण मी आज तुम्हाला अशी कशी कापायची काय ते दाखवलं. हे बघा किती सुंदर दिसते बघा. तसेच हे पण तुकडे काढणार आहे. एकदा एक उपटवून घ्यायचा किंवा हे जरा थंड झालं की उकडतं. आत्ता उन्हातून आणलंय त्याच्यामुळे हे बघा किती मस्त पोळी झाली ती.
आंबा पोळी किंवा आंब्याचं साठ. मी मुद्दाम दोन रस घातलेत, कारण एका रसाचं अगदीच पातळ होतं. पूर्वी रायवळ आंब्याची साठं असत, मग तो रायवळ आंब्याचा रस पातळ असतो, मग तेव्हा ती दोन दोन आंब्याचे दोन दोन रसाचंच साठ करायला लागतं. मी आज हे पण मी दोन रसाचं केलं आहे, कारण काय दोन रसाचं केलं की जरा जाड अशी पोळी आपल्याला बघायला पण छान वाटते. ही बघा अशी. तर उद्या ही मी उलटी करून वाळत टाकणार की आपली पोळी आंबा पोळी अशी ही तयार आहे. आता एकदम तयार झाली की तुम्हाला दाखवते. असे तुकडे मुलं घरात असली तर त्यांना खायला देता येतात. ही आपली आंबा पोळी, हापूस आंब्याची आंबा पोळी किंवा त्याला साठ म्हणतात, हे आपलं खाण्यासाठी तयार आहे. आता हे 3-4 दिवस चांगलं वाळलेलं आहे. मी तुकडे पाडून आता हे बघा, आणि असं हे खुसखुशीत असं झालेलं आहे, एकदम खुसखुशीत. म्हणजे अजून ते जरा वाळलं की एकदम खुटखुटीत असं होईल. हे बघा, हे बघा, असं छान खुटखुटीत साठ झालेलं आहे. आणि हे मस्त बर्फीसारखं खायलाही छान लागतं. मुलांना मधल्या वेळेत भूक लागली की देता येतं. आणि आत्ता या आपण सीझनलाच हे सगळं करू शकतो. तुम्हीही आत्ता आंबे उपलब्ध आहेत, तुम्ही हे साठ किंवा आंबा पोळी करून बघा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.